सलग सात दिवसांपासून बाजार समित्या बंद आहेत. येवला, लासलगाव, Nashik जिल्ह्यातील बाजार समित्यांचा यामध्ये समावेश आहे. बंदमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. सलग सात दिवसांपासून बाजार समित्या बंद आहेत. येवला, लासलगाव, Nashik जिल्ह्यातील बाजार समित्यांचा यामध्ये समावेश आहे. बंदमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मार्च अखेरीस तसेच इतर सुट्ट्यांसह कांदा व्यापारी आणि माथाडी कामगारांमध्ये निर्माण झालेला संघर्ष यामुळे सलग सात दिवसांपासून येवला, लासलगावसह Nashik जिल्ह्यातील बाजार समित्यातील कांदा, धान्य यासह इतर शेतमालाचे लिलाव बंद असल्याने रोज होणारी कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. या बंदचा फटका सर्वात जास्त शेतकऱ्यांना बसतोय. बाजार समित्या बंदचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी, पाहूया.
आज सलग सात दिवस होऊन देखील कृषी उत्पन्न बाजार समित्या Nashik जिल्ह्यात बंद आहेत. येवला, लासलगाव व Nashik जिल्ह्यात इतर बाजार समित्या देखील बंद आहेत. मा कांदा व्यापारी व माथाडी कामगारांमधील संघर्ष यामुळे त्यांनी अघोषित असा संप पुकारला आहे. आपण बघू शकता की माझ्या मागे येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत आपण उभे आहोत. या ठिकाणी अक्षरशः बाजार समित्या बंद असल्याने शुकशुकाट बघण्यास मिळत आहेत. मार्च एंडच्या सुट्ट्या व इतर सुट्ट्यांमुळे बाजार समित्या या दिवशी बंद आहेत. एकंदरीत बघितलं तर अक्षरशः उन्हाचा कडाका व त्यामध्ये क-, शेतकऱ्याने कांदा चाळी साठवला आहे. मात्र बाजार समित्या बंद असल्याने कांदा देखील हा उन्हामुळे खराब होत आहे. या ना त्या कारणामुळे बाजार समित्या बंद असल्याने याचा फटका नक्कीच शेतकऱ्यांना बसत आहेत. एकंदरीत बघितलं तर अक्षरशः आज सात दिवस होऊन देखील कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद असल्याने कांदा व्यापारी व माथाडी कामगार यांच्यात आज बैठक होणार असून यातून काय निर्णय निघतो हे नक्कीच बघणं महत्त्वाचं आहे व निर्णय निघाला तर लवकरच बाजार समित्या सुरू होतील असं देखील बाजार समितीच्या वतीने सांगण्यात आलं आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.